नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या RRB म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमार्फत तब्बल 2,569 गट क संवर्गातील पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांना 30 नोव्हेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करता येणार आहे. जर उमेदवारांचं वय 18 ते 33च्या दरम्यान असेल तर उमेदवारांना या पदांसाठी अर्ज करता येणार आहे. यामध्ये अधीक्षक, कनिष्ठ अभियंता, सहाय्यक यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. 35,400 ते 1,12,400 या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना RRB मार्फत पगार देखील दिला जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला जॉब हवा आहे आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे मराठीतून जर तुम्हाला पेपर द्यायचा आहे तर तुमच्यासाठी एक चांगली सुवर्णसंधी असणार आहे. कायमस्वरूपी असा हा सरकारी जॉब असणार आहे, ज्यासाठी उमेदवारांनी लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसे की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या रेल मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या RRB म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमार्फत ही कायमस्वरूपी पदभरती केली जात आहे. तब्बल 2500 प्लस पदांची ही मोठी भरती असणार आहे. 2025मध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. आता उमेदवारांना 31 ऑक्टोबर 2025 ते 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करता येणार आहे. तर 2 डिसेंबर 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहेत. यामध्ये फॉर्म भरतेवेळी उमेदवारांकडनं काही चुका झाल्या तर 3 डिसेंबर ते 12 डिसेंबरच्या कालावधीमध्ये तुम्हाला करेक्शन देखील करता येणार आहे. मात्र त्यासाठी 200 रुपये इतके करेक्शन चार्जेस उमेदवारांना RRBला पे करावी लागणार आहे. यासाठी फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडनं होणार नाही याची काळजी उमेदवारांना घ्यायची आहे. यामध्ये कनिष्ठ अभियंता म्हणजे junior engineer, depot material superintendent म्हणजेच डेपो अधीक्षक आणि केमिकल अँड मेटलर्जिकल असिस्टंट म्हणजे सहाय्यक यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. पगार देखील तुम्ही बघू शकता, सातव्या वेतन आयोगानुसार 35,400 ते 1,12,400 अशा जबरदस्त स्केलनुसार हा पगार असणार आहे. उमेदवारांचं वय मात्र 18 ते 33च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये 2569 पदांची ही एक बंपर भरती असणार आहे. मित्रांनो, या पदांसाठी उमेदवारांचं सर्वप्रथम भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि या व्यतिरिक्त 1 जानेवारी 2026 रोजी उमेदवारांचं वय 18 ते 33च्या दरम्यान असलं पाहिजे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात येणार आहे. जसं की तुम्ही बघू शकता, SC STसाठी 5 वर्ष असणार आहे, OBCसाठी 3 वर्ष, एक्स सर्व्हिसमन असतील, physically disabled person, ग्रुप सी, ग्रुप डी रेल्वेचे एम्प्लॉई असतील किंवा विडोज, डायव्हर्स वुमेन असतील, अशाही उमेदवारांसाठी वयाची विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. PDFमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता या पदांसाठी तुम्ही बघू शकता, जसं की SC असेल, ST, ex serviceman, physically disable, female, transgender, minority किंवा इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासचे जे उमेदवार आहे त्यांच्यासाठी 250 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. बाकी उमेदवारांना 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये चार वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये उमेदवारांची निवड जी आहे ती केली जाणार आहे. फर्स्ट स्टेज जी आहे ती तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. सेकंड टेस्ट देखील कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन घेऊन पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स सविस्तरपणे आपण पुढे बघणार आहोत. यामध्ये पहिली जी स्टेज आहे तुमची कॉमन असणार आहे. सर्व पोस्टसाठी 90 मिनिटाचा अवधी उमेदवारांना या एक्झामसाठी दिला जाणार आहे. यामध्ये 100 प्रश्न 100 गुणांसाठी विचारले जाणार आहे. यामध्ये mathematics, general intelligent and reasoning, general awareness आणि जनरल सायन्स या विषयांचा समावेश असणार आहे. तुम्ही बघू शकता, 100 प्रश्न 100 गुणांसाठी असणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण या ठिकाणी असणार आहे आणि 90 मिनिटाचा अवधी तुम्हाला या टेस्टसाठी दिला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या टेस्टसाठी प्रत्येकी एक गुण असणार आहे प्रत्येक प्रश्नासाठी. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 1/3 म्हणजेच 0.33 मार्क उमेदवारांचे कापले देखील जाणार आहे, जर तुम्ही उत्तर जे आहे ते चुकीचं दिलं तर. आता यामध्ये मित्रांनो, क्वालिफाय झाल्यानंतर नंबर ऑफ वॅकन्सीच्या 15 टाइम्स म्हणजे 15 टाइम्स उमेदवारांना सेकंड स्टेजसाठी बोलावलं जाणार आहे. ही सेकंड स्टेज तुमची 120 मिनिटाची असणार आहे. यामध्ये 150 प्रश्न 150 गुणांसाठी विचारले जाणार आहे. यामध्ये जनरल अवेअरनेस, फिजिक्स आणि chemistry, basic of computer and application, basic of environment and pollution control आणि टेक्निकल ॲबिलिटीज यांसारखे विषय असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या टेबलमध्ये बघू शकता. 150 प्रश्न 150 गुणांसाठी, प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे आणि ज्यासाठी 120 मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. या दोन्ही ज्या टेस्ट आहे या तुमच्या मल्टिपल चॉईस क्वेश्चन तुम्हाला या एक्झामसाठी विचारले जाणार आहे. दोन्ही टेस्टसाठी तुमची निगेटिव्ह मार्किंग 1/3 इतकीच असणार आहे. आता CBTची सेकंड स्टेज क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशनसाठी देखील बोलवलं जाणार आहे. आता या पदांसाठी नेमकी कोण कोण अप्लाय करू शकतं हे देखील तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. यामध्ये मेकॅनिकल, प्रोडक्शन, ॲटोमोबाईल, त्यानंतर electrical, electronics, instrumentation, computer information technology, computer science, civil engineering या विषयातनं 3 वर्षाचा डिप्लोमा केलेल्या उमेदवार असतील किंवा BSc chemistry, BSc physics असलेले उमेदवार देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. प्रत्येक पदासाठी काय नेमके एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं हे देखील टेबल वाईज तुम्हाला या PDFच्या शेवटी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, CBT 2ची एक्झाम क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे. जितक्या वॅकन्सी आहेत तितक्याच लोकांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी RRB मार्फत बोलवलं जाणार आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. कोणत्याही एका RRBच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट करतेवेळी तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्हाला अचूक द्यायचा आहे, कारण तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस हा नंतर एडिट किंवा मॉडिफाय करता येत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी तुमचे डॉक्युमेंट असतील, फोटोग्राफ, सिग्नेचर सर्व व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये RRB तुम्ही बघू शकता. यापैकी कोणत्याही एका RRBच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकणार आहात. जर तुम्ही महाराष्ट्रातून असेल तर महाराष्ट्रासाठी www.rrbmumbai.government.in या संकेतस्थळावरती जाऊन देखील तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भरतीमध्ये इंग्लिश बरोबरच तुम्हाला मराठीतून देखील पेपर या पदांसाठी देता येणार आहे. तुम्हाला जर मराठीतून पेपर द्यायचा आहे तर फॉर्म भरतेवेळी मराठी भाषा तुम्ही निवडायची आहे आणि त्यानंतर तुम्ही मराठीतून देखील पेपर देऊ शकणार आहात. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन या PDFमध्ये दिलेली आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, किती पगार दिला जाणार आहे, त्यासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, याचे देखील डिटेल्स तुम्हाला या PDFच्या शेवटी बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त या PDFच्या शेवटी तुम्हाला प्रत्येक RRB wise किती वॅकन्सी असणार आहे ते देखील बघायला मिळणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल आणि तुम्हाला RRB मुंबईसाठी ॲप्लिकेशन करायचं असेल ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे की RRB मुंबईसाठी नेमकी किती वॅकन्सी असणार आहे. खाली गेल्यानंतर PDFमध्ये तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. तब्बल 2,500 प्लस पदांची एक मोठी भरती असणार आहे, ज्यासाठी 450 प्लस जागा महाराष्ट्रासाठी असणार आहे. कायमस्वरूपी अशी पदभरती असणार आहे. 2025मध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. विशेष म्हणजे मराठीतून तुम्हाला पेपर देता येणार आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला नोकरी देखील या पदासाठी मिळवता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण जर तुम्हाला येत असेल, तुम्ही मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.